नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या 6व्या हप्त्यासंदर्भात राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता PM किसान योजनेच्या 19व्या हप्त्याआधीच तुमच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तुम्हाला माहीत असेल, PM किसान योजनेचा 19वा हप्ता देशातील 9 कोटी 70 लाख शेतकऱ्यांना 24 फेब्रुवारीला वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या हप्त्यासोबतच या नमोचा हप्ता देखील वितरित करण्यात येतो. मात्र यावेळेस PM किसान योजनेच्या हप्त्याआधीच या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 6वा हप्ता आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तेव्हा सविस्तर माहिती पहा. PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ हा राज्यातील जवळपास 1 कोटी PM किसान लाभार्थ्यांना दिला जातो आणि आतापर्यंत 2000 रुपयांचे 5 हप्ते लाभार्थ्यांना देण्यात आले आहेत. तर आता लाभार्थ्यांना प्रतीक्षा होती ती म्हणजे 6व्या हप्त्याची. 6वा हप्ता कधी मिळणार, तेव्हा किती तारखेला नमोचा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे पहा. PM किसान योजनेचा 2000 रुपयांचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर ते आधीच 22 तारखेला म्हणजेच 22 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. या दिवशी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राज्यातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुलसाठी पात्र ठरलेल्या सर्व लाभार्थ्यांना घरकुलच्या पहिल्या हप्त्याचे वितरण DBTद्वारे करणार आहेत. तेव्हा त्याच धर्तीवर राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा 2000 रुपयांचा 6वा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांना वितरित करणार आहेत. म्हणजेच 22 तारखेलाच नमोचा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे आणि त्यानंतर 2 दिवसांनी PM किसान योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.